जय श्रीराम मंडळी, आज आपण झटपट होणारी अशी एक चटपटीत रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे सोयाबीन चिली. सोयाबीन चिलीसाठी मी इथे घेतले 1 कप सोयाबीन. सोयाबीन आता आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे बिलकुलच वेळ नसेल तर तुम्ही हे सोयाबीन गॅसवर गरम पाण्यामध्ये 1 ते 2 मिनिट उकळून घेऊ शकता. आता इथे मी हे सोयाबीन झाकण ठेवून थोडा वेळ साईडला ठेवते. इथे आपले 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. सोयाबीन मस्त फुलून असे डबल झालेले आहेत. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. इथे मी हे सोयाबीन चाळणीमध्ये टाकून घेते आणि एक 5 मिनिटासाठी मी साईडला ठेवते. इथे मी सोयाबीनमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यात मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेते. काही मसाले टाकून घेऊया. त्यात मी 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकले, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेत आहे. यासोबतच आपण यामध्ये 1 चमचा सोया सॉस टाकून घेऊया आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथे मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे हा मसाला सगळ्या सोयाबीनला चांगला लागला जातो. इथे आपण हे सोयाबीन छान मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. आता आपण यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेऊया आणि 2 चमचे राईस फ्लोअर टाकून घेऊया. तुमच्याकडे जर राईस फ्लोअर म्हणजे तांदळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही याऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. यामुळे ना आपले हे सोयाबीन छान कुरकुरीत होतात. आता इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फ्राय करायचं आहे, पण हे सोयाबीन आज मी इथे डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतले. आता हे सोयाबीन छान कुरकुरीत होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे तळून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले हे सोयाबीन छान तळून झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊया. आता मी त्याच पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी बारीक कट करून घेतलेलं 1 चमचा आलं आणि 2 चमचे मी लसूण टाकून घेतले. हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे आलं लसूण परतून झाले. आता यामध्ये मी 1 हिरवी मिरची उभी कट करून घेतलेली आहे ती टाकले आणि उभा कट करून घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा आणि मिरची छान परतून झाली. यात भाज्या टाकून घेते. त्यामध्ये मी शिमला मिरची आणि पत्तागोबी टाकत आहे. शिमला मिरची पत्तागोबी सुद्धा मी उभ्याच कट करून घेतलेला आहे. तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतला तरीही चालते. आता हे आपण छान मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. या भाज्या आपल्याला खूप शिजवायच्या नाहीत, थोड्याशा कच्च्या राहतील इथपर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे तेच खाताना थोडंसं कुरकुरीत छान लागतात. आता यात मी सॉसेस टाकून घेते. 1 चमचाभर मी टोमॅटो केचप टाकलेला आहे, अर्धा चमचा सोया सॉस टाकले आणि अर्धा चमचा व्हिनेगर टाकलेला आहे.
यात मला शेजवान सॉस टाकायचा होता, ते विसरले होते, पण मी आता 1 चमचाभर शेजवान सॉससुद्धा टाकून घेतलेला आहे. यामुळे ना आपली सोयाबीन चिलीची चव खूप भन्नाट लागते. सो आता आपण हे सॉसेस यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी टाकून घेऊया. 1 चमचाभर मी कॉर्नफ्लोअर घेतले आणि 2 ते 3 चमचे पाणी टाकून ह्याची स्लरी तयार करून घेतले. आता ही स्लरी यामध्ये टाकून एकाच मिनिटभर आपण हे शिजवून घेऊया. इथे आपण हे कॉर्नफ्लोअरची स्लरी छान शिजवून घेतली. यामध्ये आता आपण फ्राय केलेले सोयाबीन्स टाकलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि अर्धा ते 1 मिनिट आपण हे परतून घेऊया. इथे मी हे छान परतून घेतले. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि थोडीशी उभी कट करून घेतलेली पत्तागोबी टाकून घेते. पत्तागोबीच्या ऐवजी तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही ती टाकू शकता, कारण यामध्ये कांद्याची पात टाकली जाते. माझ्याकडे कांद्याची पात अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी पत्तागोबी टाकलेली आहे आणि मला पर्सनली पत्तागोबी खूप आवडते. आणि इथे आपली ही फटाफट होणारी सोयाबीन चिली तयार आहे. काय भन्नाट झालेली आहे, मस्त दिसते. काहीतरी चटपटीत मस्त टेस्टी खावंसं वाटलं तर तुम्ही ही सोयाबीन चिली नक्की करून बघू शकता. I hope आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care, जय श्रीराम.